श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, वटपौर्णिमा जवळ आली आहे आणि वटपौर्णिमेच्या दिवशी आपल्या सर्वांचंच व्रत असतं. सर्वात प्रथम तर आपणा सर्वांना येणाऱ्या वटपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. आणि त्याचबरोबर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की बघा, दहा जून रोजी वटपौर्णिमा आहे. पुन्हा एकदा वटपौर्णिमा आलेली आहे. वटपौर्णिमा जसजशी जवळ येते तसतसं आपल्या महिलांच्या मनामध्ये नवनवीन प्रश्न यायला सुरुवात होते. वटपौर्णिमा तशी आपण दरवर्षी साजरी करतो, फक्त ज्याचं नुकतंच लग्न झालेलं आहे त्यांची ती पहिली वटपौर्णिमा असेल. समजा त्यांना जर सांगणारं कोणी नसेल की कसं करायचं, कशी पूजा करायची, काय नियम असतात, तर मग त्यांनासुद्धा भरपूर प्रश्न पडलेले असतात. या सर्व गोष्टींचा विचार करून आजचा व्हिडिओ मी बनवत आहे. तुम्हाला पडणाऱ्या सर्व प्रश्नांची उत्तरं या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तेव्हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा, म्हणजे योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. व्हिडिओ पाहत असताना सर्वांनी कमेंट्समध्ये ओम नमः शिवाय लिहायचं आहे. दरवर्षी येणारी ज्येष्ठ पौर्णिमा महिलांसाठी अतिशय खास असते. याचं कारण म्हणजे त्या दिवशी महिला वटसावित्रीचं व्रत करून मनोभावे वडाच्या झाडाची पूजा करतात आणि वटपौर्णिमेचा सण उत्साहाने साजरा करतात. आपल्याला दिसून येतात त्यामागे महिलांचा उद्देश हाच असतो, त्यांच्या पतीला चांगलं आरोग्य लाभून ते दीर्घायुष्य व्हावेत, जेणेकरून त्यांच्या नावापुढे जे काही सौभाग्यवती विशेषण लावलं जातं ते कायमस्वरूपी टिकून राहील. म्हणजेच काय, त्यांचं सौभाग्य अबाधित राहील, त्या अखंड सौभाग्यवती होतील. आता आपण पौर्णिमेची वेळ काय आहे ते सुद्धा बघणार आहोत. वेळ समजली की त्यानुसार आपल्याला पूजाविधी कशी क कधी करायची आहे ते सुद्धा समजतं. तर बघा, वटपौर्णिमा आलेली आहे दहा जून रोजी मंगळवारचा दिवस आहे. प्रारंभ होत आहे सकाळी अकरा वाजून छत्तीस मिनिटांनी आणि पौर्णिमा समाप्ती होत आहे अकरा जून रोजी दुपारी एक वाजून चौदा मिनिटांनी. म्हणजेच काय, आपल्याला वटपौर्णिमेचा जो काही उपवास आहे तो आपल्याला दहा तारखेला करायचा आहे, म्हणजे मंगळवारच्या दिवशी करायचा आहे. सकाळी सूर्योदयापासून संध्याकाळी सूर्यास्ताच्या आतपर्यंत तुम्ही कधीही वडाच्या झाडाची पूजा करू शकता. सूर्यास्त झाल्यानंतर वडाच्या झाडाची पूजा करत नाही, त्यामुळे दिवसभरात तुम्हाला जेव्हाही पूजा करायची आहे तेव्हा ती तुम्ही करू शकता. उपवास तुम्हाला सकाळी करायचा आहे आणि संध्याकाळी सूर्यास्तानंतर तुम्हाला तो सोडायचा आहे. बऱ्याचदा काय होतं, सूतक किंवा मासिक धर्माच्या कालावधीमध्ये काही व्रतवैकल्य आली तर आपण फक्त उपवास करू शकतो, आपल्याला पूजा करता येते किंवा नाही येत. समजा वटसावित्री पौर्णिमेच्या दिवशी तुमचा मासिक धर्माचा तिसरा दिवस असेल, बघा दहा तारखेला जर तिसरा दिवस असेल आणि चौ अकरा तारखेला जर चौथा दिवस असेल तर पौर्णिमा समाप्ती दुपारी एक वाजून चौदा मिनिटानंतर होते. तर तुम्ही अकरा तारखेला केस दोन वेळा धुवून तुम्ही पूजा जी आहे ती करू शकता. केस धुतले म्हणजे त्याचा अर्थ असा होतो की केस धुतल्यानंतर आपण पूजा करण्यासाठी योग्य होतो. समजा तुमचा चौथा किंवा मग पाचवा दिवस बुधवारी येत असेल तर तुम्हाला असं वाटलं की वटसावित्री पौर्णिमा वर्षातून एकदाच येते, सर्व महिला मस्त सजून धजून गेल्या, वडाची पूजा करून आल्या आणि मला काही जमलं नाही, आता बघा तर मग तुम्ही बुधवारच्या दिवशी तर सुद्धा पूजा करू शकता सकाळी. आता बघा, तुमची इच्छा असेल पूजा करण्याची तर तुम्ही बुधवारच्या दिवशी दुपारी एक वाजून चौदा मिनिटांच्या आतमध्ये पूजा करू शकता. आता ही पूजा करत असताना तुमच्या घरी जर वडाचं झाड असेल आजूबाजूला तर तुम्ही ती तिथे जाऊन करू शकता. आणि बघा, जर तुमच्या आजूबाजूला जवळ नसेल, लांब वडाचं झाड असेल तरीसुद्धा तिथे जाण्याचा प्रयत्न करा. पण वडाची झा झाडाची फांदी जी आहे ती आपल्याला उपटून किंवा मग तोडून वगैरे आणून त्या वडाच्या फांदीची पूजा आपल्याला करता येत नाही. आता ज्यांचं सुतक किंवा समजा वटपौर्णिमेच्या दिवशी एखाद्याचं सुतक संपणार आहे आणि मग तुम्हाला मंगळवारचा दिवस जो आहे त्या दिवशी पूजा करायला मिळाली नाही, तर त्याच्यानंतर तुम्ही बुधवारचा जो दिवस आहे त्या दिवशी तुम्ही पूजा करू शकता. कोणतंही व्रतवैकल्य असलं की जास्तीत जास्त विचारला जाणारा प्रश्न हा की वडाच्या झाडाची पूजा गरोदर महिलांनी केली तर चालेल का? तुम्ही नक्कीच वडाच्या झाडाची पूजा या दिवशी करू शकता. तुमच्या पतीला दीर्घायुष्य मिळावं किंवा तुमचं सौभाग्य अखंडपणे टिकून राहावं तर तुम्ही नक्कीच या दिवशी वडाच्या झाडाची पूजा करू शकता. पण तुम्हाला काही त्रास असेल किंवा तुम्ही जिथे राहता तिथून वडाचं झाड खूप जास्त दूर असेल आणि तुम्हाला ते सहन होणार नसेल किंवा मग जरी जून महिना चालू असेल तरी पण एवढा जास्त काही पाऊस तेव्हा पडलेला नसतो, कदाचित जास्त उष्णता तेव्हा असते आणि तुम्हाला जर तुमच्या आरोग्याच्या काही समस्या उद्भवत असतील गरोदरपणाच्या कालावधीमध्ये तर तुम्ही त्या दिवशी पूजा नाही केली तरीसुद्धा चालेल. तुम्ही पुढच्या वर्षी म्हणजे बाळ झाल्यावर उपवासही करू शकतात आणि पूजा देखील करू शकतात. सध्या तर पावसाचे दिवस आहे, भयंकर जास्त पाऊस पडत आहे. आता वटपौर्णिमेच्या का कालावधीमध्ये नक्की पाऊस कसा असेल ते आपण सांगू शकत नाही, पण जर तसं असेल आणि पूजा करण्यास जाणं शक्य नसेल तरीसुद्धा हरकत नाही. गरोदर स्त्रिया जर असतील तर त्यांनी नाही गेलं पूजा करायला तरीसुद्धा चालेल. आता बघा, जरी तुम्ही गरोदर असल्यामुळे वडाच्या झाडाची पूजा करायला गेला तरी पण तुम्ही फक्त पूजा करा, ओटी कुणाचीही भरू नका, कारण त्या दिवशी पूजा झाली की महिला एकमेकींची ओटी भरतात. जे काही वाण असतं म्हणजे फळ असतात, काही धान्य वगैरे असतं किंवा मग कोणी कोणी वडाची फळं बनवून आणतं, तर त्या सगळ्या वस्तू देऊन एकमेकींना ते वाण दिले जातात. ओटी भरण्याचा कार्यक्रम ती सुद्धा तिथे केला जातो. तर मग तुमची ओटी आधीच भरलेली आहे, त्यामुळे तुम्ही त्या दिवशी फक्त वडाच्या झाडाची पूजा करा, ओटी कुणाचीही भरू नका. यानंतर अजून काही प्रश्न विचारले जातात तर ते असे, ज्या मुलींचे लग्न जमलेलं आहे किंवा मग ज्यांचा साखरपुडा झालेला आहे, ज्यांना साखरपुड्यामध्ये कुंकूसुद्धा लावलेला आहे किंवा मग ज्या कुमारिका आहेत लग्नाच्या वयाच्या आहेत तर त्यांनी वटसावित्रीचे व्रत करावं का? तर बघा, वटसावित्रीचं व्रत फक्त त्याच महिला करू शकतात की ज्यांची सप्तपदी झालेली आहे, म्हणजे ज्यांचं लग्न झालेलं आहे अशाच महिला वटसावित्रीचं व्रत करू शकतात. बाकी तुमचं लग्न जमलेलं असेल, साखरपुडा झालेला असेल, तुम्हाला कुंकू लावलेलं असेल किंवा मग लग्नाच्या वयाच्या आहे तर मग तुम्हाला असं वाटत असेल की आमचं आता लग्नाचं स्थळ बघायला सुरुवात होईल किंवा मग तुम्ही करणार आहात तर चांगला पती मिळावा म्हणून आम्ही हे व्रत करावं का, तर त्यासाठी हरतालिकेचं व्रत असतं किंवा भगवान शिवशंकर माता पार्वती यांच्या संबंधित जी काही व्रतवैकल्य असतात ती तुम्ही या कारणासाठी करू शकता किंवा सोळा सोमवारचं व्रत असतं, पशुपतीनाथांचं व्रत असतं, हे सुद्धा तुम्ही यासाठी करू शकतात. मात्र तुमची सप्तपदीच झालेली नाही आहे तर तुम्हाला वटसावित्रीची पूजा करता येणार नाही. हवं तर तुम्ही तुमच्या घरातल्या महिलांसोबत ही पूजा कशी करतात ते बघायला मात्र जाऊ शकतात. मात्र या दिवशी तुम्ही उपवास करू नका आणि त्या झाडाची पूजा देखील करू नका. ज्या महिला विधवा आहेत तर त्यांना आपण विधवा न म्हणता ब्रह्मचारिणीचं रूप म्हणूया. तर या ज्या महिला आहेत तर त्यांनी सुद्धा आता आधुनिक काळानुसार बदलायचं ठरवलं तर बऱ्याच वेळा असं म्हणतात की फक्त सौभाग्यवती महिलांनीच हे वटसावित्रीचं व्रत करावं, पूजा करावी. पण मग जरी त्या महिलांचा पती गेलेला आहे पण मग त्यांनी सप्तपदी चाललेली आहे आणि मला असं वाटतं स्वरक्षणाचा एक धागा या विधवा महिलांनी सुद्धा वडाच्या झाडाला बांधला पाहिजे आणि वडाच्या झाडाची पूजा केली पाहिजे, जेणेकरून त्यांना या दिवशी काहीतरी वेगळं वाटायला नको किंवा त्यांचा जो दिवस आहे तो पतीच्या आठवणीमध्ये दुःखमय जायला नको की माझे पती असायला हवे होते आणि मग मी सुद्धा वडाच्या झाडाची पूजा करू शकले असते. तर असं तुमच्या मनात कोणत्याही प्रकारे येऊ नये किंवा मग तो दिवस तुमचा दुःखमय जाऊ नये यासाठी स्वरक्षणाचा एक धागा तुम्ही बांधत वडाच्या झाडाची पूजा अवश्य करावी. तसंही वटसावित्रीचा एक मंत्र आहे बघा, वटमूले स्थितो ब्रह्मा वटमध्ये जनार्दन वटाग्रेत तू शिवोदेत सावित्री वट संश्रिता. म्हणजेच काय, वडाच्या झाडामध्ये ब्रह्मा विष्णू महेश यांचा वास आहे आणि या विधवा महिलांना आपण ब्रह्मचारिणीचं रूप मानतो, तर त्यामुळे त्यांनी सुद्धा या दिवशी वडाच्या झाडाची पूजा केली तर कुठेच बिघडणार नाही. उलट तुम्ही तुमच्या आसपास तुमच्याजवळ कोणी तुमच्या मैत्रिणी असतील, तुमच्या नातेवाईकांमधल्या अशा काही मै महिला असतील की ज्यांच्या पतीचं नुकतंच निधन झालं आहे, मग काही दिवसांपूर्वी झालं असेल किंवा त्यांना कुठेतरी बघून तुम्हाला असं वाईट वाटतं की अरे यांनासुद्धा वडाच्या झाडाची पूजा करायला भेटायला हवी होती, तर तुम्ही स्वतःहून पुढाकार घ्या आणि त्यांना त्या पूजेमध्ये तुम्ही सहभागी करून घेऊ शकता. त्यांनासुद्धा खूप आनंद वाटेल. पुढचा महत्त्वाचा आणि खूप वेळा विचारला जाणारा प्रश्न, वडाच्या झाडाऐवजी फांदीची पूजा केली तर चालेल का? कारण जशी वटपौर्णिमा जवळ येते तसं एक दोन दिवस अगोदरपासूनच बाजारमध्ये काही ठिकाणी वडाच्या फांद्यासुद्धा विकायला ठेवलेल्या असतात. तर त्या लोकांचा उद्देश फक्त पैसे कमावणं हाच असतो, कारण वटपौर्णिमेला तेवढं महत्त्वसुद्धा आहे. मग बायका या फांद्या विकत घेतील आणि त्यांची पूजा करतील. मग काही महिलांचं कसं असतं की आपल्याला वेळ नाही आहे, सकाळी लवकर आपल्याला जॉबला जावं लागतं किंवा कामासाठी जावं लागतं, मग वडाचं झाड कुठे बघत बसा, त्यापेक्षा शॉर्टकटमध्ये आपण घरीच या फांदीची पूजा करू. आणि मग काही जणींनी खरंच आसपास कुठे वडाचं झाड उपलब्ध नसतं नसलं तरी खूप दूर असतं, मग कुठेतरी जायचं त्याच्यापेक्षा पूजा जी आहे ती घरीच करतात, शॉर्टकट निवडतात आणि फांदीची पूजा करायला बघतात. पण हे अतिशय चुकीचं आहे, कारण वडाच्या झाडाची फांदी काढून आणणं म्हणजेच काय एक प्रकारे वडाच्या झाडाला आपण हानी पोहोचवतो आणि त्याची पूजा करणार ज्या वटपौर्णिमेच्या दिवशी उलट आपण वडाचं झाड कुठे लावता येईल हे बघितलं पाहिजे, त्याला आपण त्रास नाही दिला पाहिजे. तर हे चुकीचं असल्यामुळे वडाच्या फांदीची पूजा करू नका. आता बघा, वडाची फांदी आपण जमिनीत लावली तर त्या फांदीला नंतर पानं येऊ शकतात, त्याचा मोठा वटवृक्ष तयार होऊ शकतो. पण मग त्यासाठी तुम्ही वटपौर्णिमेचा दिवस निवडू नका, जेणेकरून आपल्याकडून ती फांदी वडाची पानं तोडली जाणार नाहीत. तुम्हाला असं करायचं असेल तर तुम्ही वटपौर्णिमेच्या काही दिवस अगोदरच ती फांदी जमिनीत लावा, तिला चांगलं वाढवा आणि त्याचा जर वटवृक्ष तयार झाला तर मग अशा फांदीची तुम्ही वटपौर्णिमेला पूजा केली तर चालतं. मात्र त्या दिवशी तुम्हाला फांदीची पूजा करता येईल येणार नाही. ज्या फांदीमध्ये प्राणच नाही आहे अशा फांदीची आपण आपल्या पतीचं आयुष्य वाढावं किंवा त्यांना दीर्घायुष्य मिळावं म्हणून पूजा करणं कितपत योग्य आहे. तुम्ही छोट्या छोट्या वटवृक्षांची पूजा करू शकता किंवा मग तुमच्या आसपास कुठे मोठं वडाचं झाड असेल तर त्याची पूजा करू शकता. आणि दुसरी गोष्ट म्हणजे बरेच जण आपल्या घरामध्ये शोपीस म्हणून बोन्साई वनस्पती ठेवतात की ज्याची वाढ खुंटलेली असते किंवा मग काही वृक्ष खूप दीर्घायुषी असतात, वड असेल, पिंपळ असेल, पण मग त्यांना एक आपल्या घरात ठेवावं अगदी छोट्या रूपामध्ये आपण त्यांना बघावं म्हणून ते बोन्साय प्लांट घरामध्ये ठेवतात आणि त्यामध्ये बऱ्याच वेळा वडाच्या झाडाचा सुद्धा समावेश असतो. तर अशा बोन्साय पद्धतीच्या प्लांटची सुद्धा तुम्हाला या दिवशी पूजा करता येणार नाही. तुम्हाला बाहेर निसर्गाच्या सानिध्यात जावं लागेल किंवा मग तुम्ही घरी कुंडीमध्ये अंगणामध्ये कुठे वडाचं झाड लावलेलं असेल तर मग तुम्ही त्याचीही पूजा तुम्हाला करता येईल. आता या व्हिडिओतला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे की वटपौर्णिमासाठी काही शुभ रंग असतात का, म्हणजे मग त्या रंगाची साडी आपल्याला नेसता येईल का, तर मग तशी नसेल तर मग नवीन घेता येईल किंवा मग तशाच रंगाच्या बांगड्या घात घालाव्यात. जसं नवरात्रीमध्ये नऊ दिवसांचे शुभ रंग पाळतात, देवीलासुद्धा नऊ रंगांच्या साड्या या नऊ दिवसांमध्ये नेसवल्या जातात आणि महिलासुद्धा मग तसेच नियम पाळतात. पण वटपौर्णिमेचा असा कोणताही नियम नाही आहे किंवा कोणतेही शुभ रंग नाही आहे. तुम्हाला याच रंगाची साडी नेसली पाहिजे किंवा याच रंगाच्या बांगड्या घातल्या पाहिजे. तुम्हाला जी साडी आवडते, जिचा रंग तुम्हाला आवडतो त्या त्या रंगाची साडी तुम्ही नेसू शकता. तुम्ही वटसावित्री पौर्णिमेला ती नेसू शकता. आता वटसावित्री पौर्णिमेला असे हरतालिका असेल किंवा मग आपले असे काही व्रतवैकल्य असतात किंवा काही सण समारंभ असतात तर त्यावेळेत आपण काटापदराच्या जरीच्या किंवा मग पैठणी साड्यांना जास्त महत्त्व देतो आणि त्यातल्या त्यात मग लाल, पिवळा किंवा मग हिरवा अशा रंगांना सुद्धा आपण खूप जास्त महत्त्व असतं. तर मग अशा कोणत्या तरी रंगाची किंवा मग तुम्ही त्या ज्या साडीमध्ये अतिशय सुंदर दिसतात किंवा मग तुमच्या पतीने तुम्हाला घेतलेली एखादी आवडीची साडी की त्यांनी खूप हौशेने घेतलेली आहे आणि तेही म्हणतात की तू या साडीमध्ये खूप छान दिसतेस, तर तुम्ही तशा रंगाची साडी किंवा ती साडी तुमच्या तुम्ही या वटपौर्णिमेला नेसू शकता. अतिशय सुंदर पद्धतीने तुम्ही तयार व्हा. तुम्हाला जसं वाटत असेल, राहायला जसं आवडतं, अगदी नटून थटून तुम्ही या दिवशी वटपौर्णिमे वटसावित्री पौर्णिमेच्या दिवशी तुम्ही तयार होऊ शकता. बांगड्यांच्या बाबतीत सुद्धा मी तुम्हाला हेच सांगेल की तुमच्या साड्यांवर ज्या बांगड्या मॅचिंग होतील किंवा मग मॅचिंग होणाऱ्या जरी नसतील पण तुम्हाला त्या बांगड्या आवडतात ना, तर तुम्ही त्या बांगड्या त्या साड्यांवरती घालू शकता. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा की तुम्ही जेव्हा हे मंगल कार्य कल करत असता त्यावेळेस शक्यतो काळा रंग घालत नाही, एवढी समज तर आपल्याला आहे आणि त्यामुळे कोणतीच महिला काळा रंग या दिवशी घालणार नाही. बाकी तुमच्याकडे पांढऱ्या रंगाची साडी असेल वटसावित्रीच्या पूजेमध्ये तर तुम्ही शक्यतो पांढऱ्या रंगाची साडीसुद्धा टाळा. पांढऱ्या आणि काळ्या रंगाची साडी सोडून तुम्ही कोणत्याही रंगाची साडी नेसू शकता. आणि त्याचबरोबर बांगड्या देखील ज्या काळ्या आणि पांढऱ्या रंगाच्या बांगड्या आहेत त्या सोडून तुम्ही कोणत्याही रंगाच्या, शक्यतो हिरव्या रंगाच्या, कारण आपण हिरव्या रंगाच्या बांगड्या, हिरव्या रंगाचा चुडा याला जास्त मान देतो, तर तुम्ही हिरव्या रंगाच्या बांगड्या ज्या आहेत त्या घालू शकतात. तर अशा पद्धतीने तुम्ही काहीही चिंता करू नका. कोणतेही शुभ रंग आहेत असं नाही, पण जे काळा आणि पांढरा आहे तर हे रंग शक्यतो शुभ कार्यामध्ये आपण नाही घालत. तर मग महिलांनी या गोष्टींचं जे आहे ते लक्षात ठेवा. त्याचबरोबर तुम्ही विशेषतः तुमचं जर नवीन लग्न झालेलं असेल आणि तुम्ही लग्नामध्ये ज्या साड्या वेअर केलेल्या असतील तर त्या साड्या तुम्ही आवर्जून हमखास या दिवशी घालू शकतात, नेसू शकतात. कारण नऊवारी जी असते तर भरपूर महिला अशा आहेत की ज्या नऊवारी जी आहे लग्नामध्ये नेसलेली नऊवारी ती या पूजेसाठी नेसतात. ज्यांना आवड आहे, ज्यांची इच्छा आहे तर त्यांनी ती नऊवारी नेसली तरीसुद्धा हरकत नाही. माहिती आवडली असेल, काही प्रश्न असतील तर तुम्ही नक्की हे प्रश्न मला विचारू शकता कमेंट बॉक्समध्ये. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायचं आहे. धन्यवाद.